मित्रांनो, ही बातमी कोणत्याही टीव्हीवर दाखवली नाही, कोणत्याही पेपरात छापून आली नाही, कारण ती बातमी होती एका मातंग विद्यार्थ्यांची. तो जर का जातीनं मांग नसता तर सगळ्या टीव्हीवाल्यांनी तासनतास बातमी दाखवली असती, पेपरमधून रकान्यांच्या रकाने भरून आले असते, आग्रलेख लिहिल्या गेले असते, सरकारला धारेवर धरलं असतं आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी देव पाण्यात ठेवले असते. परंतु हा मातंग असल्यामुळे त्याला टाकून दिले आहे. त्याच्या बाजूनं कुणीही बोलत नाही, कुणीही लिहत नाही, म्हणून खचून जायचे का? नाही दोस्तो, आपण त्याची बाजू घेऊयात, त्याला न्याय मिळवून देऊयात. तर अशीही आहे ही घटना. ज्याच्यावर अत्याचार झाला आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे रामेश्वर मधुकर उफाडे, वय 17 वर्ष, जात मातंग, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील हा विद्यार्थी असून सोनपेठ येथील कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयात 11वी विज्ञान शाखेत शिक्षण घेत आहे. इतर जातीचे विद्यार्थी त्याचा सातत्याने छळ करतात. तो वर्गात बसला की त्याला पाठीमागून खडे मारणे, पेन फेकून मारणे, त्याच्या अंगावर कचरा फेकणे, अपमान होईल असे जातीवरून कमेंट करणे हे दररोज नित्यनियमाने ठरलेले. रोज रोजचा अपमान सहन न झाल्याने दिनांक 24 मार्च रोजी रामेश्वरने त्या सगळ्यांना जाब विचारला, तुम्ही माझ्यासोबत दररोज असे का वागता? मी कोणता गुन्हा केला आहे? त्यासाठी तुम्ही मला छळत आहात. त्यावर छळणारे म्हणाले, बाजूच्या मैदानावर ये, तुला कारण सांगतो. आणि रामेश्वरला दिनांक 25 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास मोबाईल करून बोलावून घेतले. रामेश्वर मैदानावर गेला तेव्हा त्याला ते म्हणाले, तू मांगाचा आहेस ना, मग कशाला शिकतोस? गावात देवापुढे हलगी वाजवायची, बाजा विणायचा, फडे बांधायचे सोडून तू कॉलेजमध्ये शिकत आहेस आणि आमच्यावर गुरकतो का? म्हणून मारहाण सुरू केली. वर्गातील वर्गमित्रच रामेश्वरच्या अंगावर तुटून पडले होते. चालून आलेल्या 20-25 विद्यार्थी असले तरी प्रत्यक्ष जबर मारहाण करणारे सारंग खरात, जात मराठा, राहणार दुधगाव, ओमकार शिंदे, जात मराठा, राहणार गवळी पिंपरी, विश्वजित जाधव, जात मराठा, राहणार गवळी पिंपरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी आणि एक अज्ञात युवक असे चौघांनी रामेश्वरला जबर मारहाण केली. काठीने आणि फायटरने रामेश्वरच्या तोंडावर मार दिला. तोंडावर काठ्या मारल्यामुळे रामेश्वरच्या नाकाचे हाड तुटले. नाकाचे हाड फ्रॅक्चर झाले आहे. जबर मारहाणीत रामेश्वरच्या रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. कॉलेजमधील इतर मित्रांनी रामेश्वरला पोलीस स्टेशनला घेऊन गेले, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. दरम्यान घटना नातेवाईकांना कळली आणि त्यांनी सोनपेठ पोलीस ठाणे गाठून गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरला, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. रामेश्वरला रक्ताच्या उलट्या होत असताना देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. सोनपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन गोलमवाड यांच्यासमोर कितीतरी वेळा रामेश्वर पडून होता. परंतु गुन्हा दाखल करून घेतला नाही. यावरून पोलिसांचा मातंग समाजाच्या बाबतीत असलेला दुष्ट हेतू स्पष्ट होत आहे. सोनपेठ येथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमी झालेल्या रामेश्वरला परभणी येथील सरकारी दवाखान्यात पुढील उपचारासाठी पाठवून दिले. दरम्यान लाल सेनेचे कॉम्रेड ज्ञानेश्वर मोरे यांनी घडलेली घटना कॉम्रेड गणपत भिसे यांना फोनवरून सांगितली. कॉम्रेड गणपत भिसे हे बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी लाल सेनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड LD Kadam यांना सरकारी दवाखान्यात जाऊन जखमी रामेश्वरची भेट घ्यावी अशी विनंती केल्यावरून LD आणि इतर लाल सैनिक दवाखान्यात गेले. नातेवाईकांना धीर दिला. उपचार कमी यंत्रणा गतिमान केली. नातेवाईक आणि कार्यकर्त्यांच्या खूप प्रयत्नांती सोनपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 0085 अन्वये दाखल गुन्ह्यात पोलिसांना BNS 2023 अन्वये 118 कलम 2, 115 कलम 1, 3 कलम 5 आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अन्वये 3 कलम 1 R 3 कलम 1 कलम 5 3 कलम 2 कलम VA अन्वये गुन्हा दाखल केला असून गंगाखेड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे हे तपास करत आहेत. दुःखदायी बाब म्हणजे हिंदूवर्गीय जातींनी हिंदूतील इतर जातींचा छळ करण्याची माणूसघाणी परंपरा या देशात अनादी काळापासून सुरू आहे. या परंपरेला रामेश्वरसारखी हजारो माणसं दरदिवशी बळी पडत आहेत. ही परंपरा खंडित होण्याऐवजी दिवसेंदिवस अखंडित सुरू आहे. गावखेड्यातील अत्याचार अज्ञानातून होत असावा असं आपण एकवेळ मानूच, परंतु विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जात भावना इतक्या टोकदार कशा काय असू शकतात, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सोनपेठ येथील कॉलेजमध्ये घडलेली घटना रोहित वेमुलाची आठवण सांगून जाते, मन सुन्न करते. Police fast news, Nanasaheb Jagtap.